निमणी, तालुका तासगाव. पैलवान श्याम उर्फ अथर्व राजमाने हे तिसऱ्या पिढीचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. 2007 साली श्यामची Sanjay Kaka Patil यांच्याशी ओळख झाली आणि तेव्हापासून श्याम काकांचा विश्वासू सहकारी कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. अलीकडे संजय काकांनी शेतकऱ्यांसाठी हाक दिली. हाकेसाठी श्यामने घरातील एकुलत्या एक बैलाला बैलगाडीच्या अवतात जोडून भिंतीचा उष्णतेचा त्रास सहन करत पावलं ठेवत 5 किलोमीटर चालत तासगावच्या आंदोलनात सामील झाला. त्याचा हा व्हिडिओ, ज्यात तो अवतात चालताना दिसतो, सोशल मीडियावर व्हायरल होऊन अनेकांचे मन जिंकतो. या निस्वार्थ त्यागाने संजय काका आणि त्यांच्या कुटुंबियांना भावनात्मक स्पर्श दिला. श्यामच्या या भूमिकेने काकांच्या मनात कृतज्ञता आणि काळजी निर्माण केली. त्या काळजीला प्रतिसाद म्हणून वसुबारसच्या पूर्वसंध्येला प्रभाकर पाटील यांनी श्यामच्या दाराशी एक बैल उभा करून तो सन्मानपूर्वक भेटवला. म्हणजेच कार्यकर्त्यांच्या त्यागाला नेत्यांच्या कुटुंबियांनी प्रेमाने व मानाने उत्तर दिले. या घटनेतून स्पष्ट होते की पद, पैसा किंवा सत्तेपलीकडे काहीही नसताना निष्ठा आणि मानवी नाते किती मूल्यवान असते. धन्य ते काका, धन्य तो कार्यकर्ता. महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी उदाहरण.
ग्रामपंचायत मधील सरपंच रेखा रवींद्र पाटील मी बोलते. आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा, तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जूवर आपला दुसरा खांदा, दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये, संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. त्यांनी भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता, कशाची पर्वा न करता 7 किलोमीटर तो तासगावला गेला. 3 तास आंदोलनामध्ये त्यानं सहभाग घेऊन परत 7 किलोमीटर तो आपल्या घरी आला. पण तो 7 किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो 7 किलोमीटर गेला. जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गाईवर वगैरे त्यानं चाबूक उगारलेलं नाही. आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे, परवाचा टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल, घरामध्ये कपडे लत्ता, फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा.
मी श्यामचा मामा. तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा 2-3 दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही, तरी सुद्धा त्यानं रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ 8 किलोमीटर पायी चालत गेला. जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं, अनवाणी चालत गेला तो. अनवाणी चालत गेला, जवळजवळ रांगा 5-6 किलोमीटर बाहेर लागल्या.
आपल्या वाहनांच्या. पण त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ 3-4 किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन. त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं, पण तो इथून 8 किलोमीटर तो पायी चालत गेलता बे अनवाणी. आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि दुसरा कुठला क्षणाचा नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी ज्यांनी त्यांनी उपासमार केली, ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले, बाबाने कशाचा न विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बैल घेऊन दिला. आमचा श्याम त्या बैलाबरोबर या इकडे ह्या खांद्याला तो झुपून होता, झुपून आऊत ओढत होता. आज त्या बैलाला ह्यो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्यावरचं वजन कमी केलं. आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येतंय देवा, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खांद्यावरचं वजन करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे कासर धरून आहे, त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा. त्यांनी राजकारण इलेक्शन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्यांची व्यथा जाणली.